नमस्कार, मी prasad ghotekar, निर्भय महाराष्ट्र पार्टी, निर्भय सैनिक. दोन दिवसापूर्वी ना मी इथं न्यायालयामध्ये ट्रॅप लावला होता, नाशिक न्यायालयात ट्रॅप लावला होता. ट्रॅप ह्या गोष्टीसाठी लावला होता की मी ना या नकला म्हणजे सर्टिफाईड कॉपी काढण्यासाठी ना अर्ज दिला. अर्ज दिला असता त्या अर्जावरती सिग्नेचर करण्याचे फक्त पाचशे रुपये माझ्याकडून घेण्यात आले. त्याच्यानंतर मग मी बघितलं की अर्जावर फक्त सिग्नेचर करायचे पाचशे, तर पुढं ह्या नकला मला काढायच्या आहे, हे डॉक्युमेंट्स मला एवढे काढायचे, तर याची रक्कम कितीमध्ये जाईल. मी वकिलांना थोडं मा थोडं मागं घेणार मी ना मी वकिलांना विचारलं तर वकिलांनी सांगितलं मला तीन ते चार हजार रुपये तुम्हाला खर्च येईल. म्हटलं आता तीन ते चार हजार रुपये खर्च कसा, तर म्हणे आतमध्ये द्यावे लागतात, त्या गोष्टी सगळ्या असतात. निर्भय महाराष्ट्र पार्टी भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी लढते आहे आणि रस्त्यावरती काम करते आहे. म्हटलं इथं आपण जनतेला न्याय देण्यासाठी फिरतो, तर इथं आपलीच कुचंबना होते, आपलीच लूट होते, तर आपण काहीतरी केले पाहिजे. तर ज्या वेळेस आहे ना अर्ज घेऊन मी ज्या वेळेस तिथं गेलो ना त्या साहेबांकडं, कुलकर्णी साहेबांकडं, तर आहे ना मी व्हिडिओ चालू केला आणि तो खिशात ठेवला तो मोबाईल. तो मोबाईल खिशात ठेवला असताना त्यांची सिग्नेचर त्या अर्जावरती झाली. अर्जावरती सिग्नेचर झाल्यानंतर आहे ना सरांच्या हातात सुमडीत रायटर, कोणता रायटर, पिटिशन रायटरने ना त्यांच्या हातात ती नोट टेकवली आणि ती मी पाहिली. माझं दुर्दैव असं का तोय ना ते दृश्य फक्त आहे ना त्या कॅमेऱ्यात आले नाही, पण माझ्या डोळ्यांनी ते टिपलं आणि आमचे सहकारी मित्र होते त्यांनी पण ते दृश्य टिपलं. आता ही ही गोष्ट ना जिव्हारी लागली. मी तात्काळ आहे ना अँटी करप्शन अधीक्षक वालावलकर मॅडम वालावलकर मॅडमला जाऊन भेटलो आणि त्यांना हा सर्व प्रसंग सांगितला. त्यांना सांगितलं मी व्हिडिओ शूटिंग देखील केलं आहे मॅडम, हा व्हिडिओ बघा. मॅडम म्हणे जेन्युअन केस आहे, व्हिडिओ पण दाखवू नका, लगेच मी टीम रेडी करते आणि तुमच्यासोबत पाठवते. व अँटी करप्शनच्या आधी अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे पाट वाला घारगे पाटील वालावलकर मॅडमने ना माझ्याबरोबर आहे ना पी I Nitin Patil साहेब आणि यांची संपूर्ण टीम दिली, पंच पण बोलवले, माझी तक्रार लिहून घेतली, माझ्याकडे ते ऑडिओ रेकॉर्डिंगचं डिव्हाइस दिलं गेलं आणि मला इथं पाठवण्यात आलं. पण याच्यातली गोमासी आहे, न्यायालयामध्ये जर ट्रॅप लावायचा असेल ना तुम्हाला तर तेथील मुख्य न्यायाधीशाला किंवा मुख्य अधिकाऱ्याला तुम्हाला ना इन्फॉर्म करावं लागतं का न्यायालयीन आवारात मी ट्रॅप करतो आहे. ही गोष्ट मला पटली नाही, दुःख झालं या गोष्टीचं. कारण चोरालाच उठवायचं, उठ रे पळ, पोलीस येत आहे, कस काय हाती लागणार चोर. यांना इन्फॉर्म करायचं, यांचे खालीपासून वरपर्यंत सगळे हप्ते जातात. आत्ताच आपण मागं बघितलं, काय त्या न्यायाधीशाचं नाव, यशवंत वर्मा, उच्च न्यायालयाचा न्यायाधीश यशवंत वर्मा याच्या घरात आठशे कोटी सापडले.
यशवंत वर्मा, दिल्ली उच्च न्यायालय.
कुठून आले हे आठशे कोटी? असेच ना लुबाडून, जनतेला लुबाडूनच आले ना. अर्ज लिहायचे पन्नास रुपये. अहो किती खूप मोठा बंच असतो आणि कंटिन्यू सह्या करत असतात. एका सहीचे आता पिटिशन रायटरचे सोडा, त्याच्या हक्काचे पैसे, त्यांनी फॉर्म घेतला, मला ते चिक तिकीट चिपकवून दिले. त्याच्यानंतर त्यांनी तो फॉर्म भरला, त्याची फी सोडा, मी त्याला पाचशे काय हजार रुपये मी त्याला दिल, पण यांनी सही करायचे पैसे का घ्यावे हो? हाच माझा विषय होता आणि यामुळेच माझं डोकं सरकलं. त्यामुळं म्हटलं शर्मिस घा वालावलकर मॅडमला भेटू आणि हा सर्व प्रसंग सांगू. वालावलकर मॅडमनी आणि अँटी करप्शन नाशिकनी पूर्ण सहकार्य केलं, पण जागा केलं त्यांना, ते जागे झाले. आणि इथं आल्यानंतर फक्त आहे ना पावतीच्या भा भाषाच बोलायला लागले. एक अर्ज करताना एक अर्ज करताना सहीचे फक्त पाचशे रुपये द्यावे लागतात. आणि हे एवढे कागद आहे ना, हे एवढे कागद मला मिळतात सरकारी पावतीमध्ये. सरकारी पावती दाखवा. हां, ज्यावेळी ट्रॅप लावला आणि तो व्हिडिओ मी व्हायरल केला, ही सगळी गोष्ट त्यांना कळली तर आहे ना यंत्रणा सजग झाली, जागी झाली आणि सरकारी पावतीमध्ये ना काम करण्याचं त्यांनी ठरवलं. तर हे सगळ्या नकला, या सर्टिफाईड कॉपी एवढ्या बघा, मला याला पाच ते सहा हजार रुपये लागणार होते. या अवघ्या त्यांनी ना मला एकशे चाळीस रुपयामध्ये दिल्या. सरकारी पावतीमध्ये हे काम झालेलं आहे. म्हणजे किती भयान गोष्ट ही. पुढं चालली न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्था म्हणजे न्याय देणं. ही न्यायव्यवस्था जर भ्रष्ट होत असेल आणि सामान्य माणसाकडून जर लुटमार करत असेल तर सामान्य माणसाने न्याय मागायचं कोणाकडं? ही गोष्ट आज ना मी तुम्हाला खास म्हटलं लाईव्ह पण घेऊ आणि जनतेला सजग करू, जनतेला जागा करू. एकच विषय, तुम्हाला बोलावं लागेल, तुम्हाला पुढे यावं लागेल. हा भ्रष्टाचार मुक्त देश करायचा असेल ना तर या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. काही नाही, विशेष काही नाही करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार आपण करतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण जय जयकार जय जयकार करतो, पण त्यांच्यासाठी ताकद आणि त्यांचं सारखं निधड्या छातीनं लढणं आपल्याला आलं पाहिजे. आपण त्यांना, आपण स्वतःला त्यांचे अनुयायी समजतो, आपण त्यांना आपण मावळे समजतो. असं जर आपण समजत असेल, त्यांचे विचार जर आपण मानत असेल तर आता ना लाठ्या काठ्या घ्यायच्या नाही बरं का. लाठ्या काठ्यांची गंमतच नाही आता इथं. या व्यवस्थेला टक्कर देण्यासाठी ना सोशल मीडिया तिसरा डोळाच खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही व्यक्त झालं पाहिजे, तुम्ही शिकलं पाहिजे, बोलायला शिकलं पाहिजे. नसल बोलता येईल तर आमच्याशी संपर्क साधा. निर्भय महाराष्ट्र पार्टीना भ्रष्टाचार मुक्त शासन प्रशासन करण्यासाठी ना नेहमी ना सजग आहे. शासन प्रशासन, न्यायव्यवस्था आणि प्रसार माध्यमे हे चार आधारस्तंभ या लोकशाहीचे. आणि आज ते ना डोळ्यात देखत कोसळत आहे बरं का. अराजकता माजली आहे भारतामध्ये, अराजकता माजली आहे, फक्त विस्फोट होण्याचा बाकी आहे. ह्या गोष्टी आपण बाहेर बघितल्या, इराण, इराक, त्याच्यानंतर आपण पाकिस्तानला बघितलं, श्रीलंकेला बघितलं, तिथं अराजकता माजली, अराजकता विस्फोट झाला आणि ते ते राष्ट्र परत आता एका त्यांच्या त्यांच्या वळणावरती आलेत. पण भारताचा विषय असे नाही, भारताचा विषय असा नाही. आपली एकशे पन्नास कोटी जनता आहे आपली, आणि ही आवरणं खूप अवघड जाईल बरं का, आणि काहीच राहणार नाही. मी तुम्हाला हे हे पण नमूद करतो. तर हा भ्रष्टाचार आहे ना वेळीच कंट्रोलमध्ये आला पाहिजे. हे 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 झालं एकशे चाळीस एकशे चाळीस रुपयाची गोष्ट झाली आणि त्या अर्जाची झाली प पाचशे रुपयाची गोष्ट. ही खूप छोटी गोष्ट आहे. न्यायालयामध्ये मला कमेंट आले आहे, तुम्ही खूप छोटी गोष्ट बोलता, पाच पाच दहा दहा लाख रुपये तिथं द्यावे लागतात.
काळ्याच काळच काळ्याचं बेरम बेऱ्याचं काळण, काळ्याचं पांढरं पांढऱ्याचं काळं होतं तिथं सांगण्यात आलंय. लोक व्यक्त होत आहे, बोलताय, लोक बोलत राहिलं पाहिजे. आणि किती भयान गोष्ट आहे. निवृत्त न्यायाधीश, काय नाव त्यांचं?
गोगोई,
गोगई. पहिलं नाव
रंजन गोगोई, रंजन गोगोई.
रंजन गोगोई
रंजन गोगोई म्हणता माझा न्यायाला विश्वास नाही, तिथं न्यायच मिळत नाही.
ते चीफ जस्टिस होते, रिटायर माजी सरन्यायाधीश होते ते, आता राज्यसभा सांसद आहेत.
माजी सर न्यायाधीश चीफ जस्टिस ते म्हणतात माझा न्यायाला विश्वास नाही, तिथं न्यायच मिळत नाही. काय राहिलं आता सांगा? काय सामान्य माणसाची काय अवस्था होत असेल? न्याय काही झालं आपलं, झगडे बिगडे झाले तर न्याय मागण्यासाठी पोलिसांकडे जातो, तिथं हाडतूड, न्यायालयात येतो तिथं लूटमार. न्याय मागणार कोणा का न्याय मिळणार कुठं? हाच मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि पण निर्भय महाराष्ट्र पार्टी निराश नाहीये. लढण्याची आम अशा गोष्टी आल्यावर लढण्याचा आम आमच्या आम्हाला ताकद येते, जोश येतो.
अहो, सडून मारण्यापेक्षा लढून मरू.
आणि
सडून मारायचं, कुजून मारायचं, त्याच्यापेक्षा लढून मेलेलं किती पट चांगलं ना. क्रांती होईल ना काहीतरी. घ्या तिकडे.
किती भारी प्रश्न आहे. सडून मारण्यापेक्षा लढून मरलं पाय मेलं पाहिजे आणि लढलंच पाहिजे. अन्याय होतो, अत्याचार होतोय, कोणी खंजीर खूप असतंय ना, बोललं पाहिजे ना. बोलायला काय हरकत आहे? बोलून जर प्रश्न सुटणार असेल तर बोललंच पाहिजे. निर्भय महाराष्ट्र पार्टी तेच काम करते. एवढं बोलून थांबतो. रेवडे सर बोलते.
वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टीकडनं झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येतो. कोर्टात असे अनेक गोष्टी घडतात, रोजच घडत राहतात आणि सर्वसामान्य जनतेला सतत पिळवणूक होत राहते. मग न्यायाधीश असो, या आजचं नाही आहे, दरवेळेस घटना घडत राहतात आणि मोठमोठे बिल्डर वगैरे, मोठमोठे व्यापारी, धनदांडगे जे आहेत, पैशाच्या जोरावर या पद्धतीत लवकर तारखा घेणे, तारखा उशिरा लावणे, बोर्डावर केस घेणे, ह्या सगळ्या गोष्टी जो हाताखालचा रायटर वगैरे राहतो ते सगळे पैसे देवाणघेवाण करून आपल्या सोयीने केस कोर्ट सगळं चालू चालवत राहतं. अजून किती दिवस चालणार आहे? आणि हे दैनंदिन झालेलं आहे. मांजर जसं दूध पिते आणि डोळे प बंद करून दूध पिते, तिला वाटतं कोणी बघत नाही, तसं नाही आहे. सगळे बघत राहतात आणि लोकांच्या अंगवळणी पडलं आहे. प्रसादने जे काय आता हे केलं तो विषय त्याने जसा आणला असाच सहा महिन्यापूर्वी आमच्या निर्भया आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीतल्या आमच्या महिला कुसुमताई अय्यर यांनीसुद्धा असाच एक भ्रष्टाचार उघड केला होता आणि लाच खाताना एका कोर्टातल्या शिपायाला पकडून दिलं होतं. आणि हे राजरोज ही प्रॅक्टिस रोजचीच माल प्रॅक्टिस ही या कोर्टात रोजच चालू आहे. आणि देणारे घेणारे कोण आहे? आपलेच आहे. एखादा भाऊबंद आपसात भानगडी करायला आला म्हणजे आपलाच भाऊ दुसऱ्याच्या भावाच्या विरोधात कोर्टात असेल तर तो पैसे देऊन हे करतो. आणि ही सगळी यंत्रणा आपल्या लोकांमध्ये इतकी ती वाढत चाललेली आहे. आणि याचे जे का कायदेशीर कामं करणारे यांचे जे आहेत सगळे, यांच्या माध्यमातून हे सगळं चालतं.
नावं तर आम्ही डायरेक्ट नाही घेऊ शकत, डोळ्याला दिसतंय सगळं. पण आता कुठेतरी या लोकांनी पण थांबायला पाहिजे. तुमच्यात प्रामाणिकपणा, स्वाभिमान असेल तर भ्रष्टाचार कमी करा बाबांनो. सगळ्यांचे ऑफिस टाकून बसलेले आहे.
न्याय मंदिरातच अन्याय होतो.
मग ते टायपिस्ट असेल, कायदेशीर सल्लागार असतील, सगळेच सगळे लोकच देवाणघेवाण करतात, ते सगळं घडतंय. तर कुठेतरी हे थांबायला पाहिजे. निर्भय महाराष्ट्र पार्टी या सगळ्या घटनेचा जाहीर निषेध करते.
शेवट न्याय मंदिरातच अन्याय
न्याय मंदिर म्हणलेलं आहे आपण. न्याय कोर्टात आलो तर न्यायाधीश न्याय मंदिर म्हणतो, पण या न्याय मंदिराच्याच याच्या खाली न्याय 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 मंदिराच्या याच्या खाली सगळा अन्याय चालतो. न्याय मंदिराच्या डोळ्या देखत अन्याय चालतो, ते न्याय मंदिराला दिसत नाही, ते मंदिर कसं म्हणतंय?
म्हणजे कुंपणच शेत खातंय असं काकांना म्हणायचंय.
कुंपणच शेत खातो.
न्याय मंदिरातच अन्याय होतोय, कुंपणच शेत खातंय. कडा बंद कर.